नमस्कार, मी रुपाली, Driver wife vlog मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपल्याला मस्तपैकी अशी टोमॅटोची चटणी करायची. तर इथे मी टोमॅटो दोन भाग करून कापून घेतलेले आहेत, कारण टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत भाजून. तर कोथिंबीर घेतली, एक कांदा घेतला आहे बारीक चिरून आणि 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या. तर इथे मी मातीच्या तव्यात आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचे ते मस्त असे. अशा पद्धतीने चटणी बनवून पहा. एक भाकरीऐवजी 2 भाकरी तुम्ही नक्कीच खाल. खूप छान आणि मस्त अशी चटणी झालेली होती. ते व्हिडिओ मी थोडासा लेट अपलोड केलेला आहे. आता लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी 2-3 4 ते 5 मी इथे कढीपत्त्याची पानंही घेतलेली आहेत आणि तेही भाजून घ्यायची. तर टोमॅटो आपल्याला अधूनमधून अलटीपलटी करायचे आणि छानपैकी भाजून घ्यायचे ते. मी इथे काटा चमचा घेतलेला आहे, म्हणजे पलटी करायला बरे जातं. हात वगैरेही भाजत नाही आणि साईडला पडतही नाही टोमॅटो वगैरे. हे पहा, मस्त असे अधूनमधून आपल्याला अलटीपलटी करून घ्यायचे आणि छान भाजून घ्यायचे ते. आपल्या मिरच्या लसूणही भाजलेलं आहे, तर जास्ती मिरच्या लसूण आपल्याला भाजायचं नाही आहे, लालसर करायचं नाही आहे. तर आता आपण काढून घेऊया साईडला एका प्लेटमध्ये आणि टोमॅटो मस्त असे भाजून घेऊयात. तर टोमॅटोही छान खालची वरची दोन्ही बाजू छान भाजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून टोमॅटोही काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. नंतरला आपल्याला टोमॅटोंची साल काढून घ्यायचे ते. हे पहा, इथे बाकीचं हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता ते मी चॉपरमध्ये टाकून घेतले. चॉपरच्या साहाय्याने बारीक करणार आहे आणि ते काट्या चमच्याचा वापर करून मी थोडंसं टोमॅटोस गरमच आहे, तर इथे टोमॅटोचे वरचे आपल्याला साल काढून टाकायचे ते. आणि चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचे. तुम्ही पण नक्की बनवून पहा आणि कमेंट करून सांगा मला कशी झाली होती टोमॅटोची चटणी. आता आपल्याला थोडीशी किंचित साखर टाकायची, एक पाव टीस्पून. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरी चालते. चवीनुसार मीठ आत्ताच टाकून घेत आहे, म्हणजे सर्व एकत्र चटणीत होऊन जाईल. आणि थोडंसं अर्ध लिंबू पिळलेलं आहे मी ते आणि चॉपरच्या साहाय्याने आपल्याला बारीक करून घ्यायचे.
आता एका बाउलमध्ये हे पहा छान मस्त असे बारीक झालेले वाटून झालेले तर बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही खलबत्त्याने वगैरेही कुटू शकता, पाट्यावर वगैरे वाटू शकता. जास्ती बारीक नाही करायचे, जाडसरच हे टोमॅटो आणि चटणी ठेवायची. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि कांदा वगैरे आपण चिरून घेतलेला आहे बारीक. तो कांदा इथे कच्चाच कांदा टाकायचा आहे, कांदा आणि कोथिंबीर खूप सारी. एक कोशिंबीर, तुम्ही कोशिंबीर म्हटले तरी चालेल. खूप छान अशी टोमॅटोची चटणी कोशिंबीर झालेली होती. आता आपण हे कांदा कोथिंबीर सर्व एकत्र करून घेऊयात. आणि तुम्हाला तडका द्यायचा तर तुम्ही तडका देऊ शकता. इथे मी जिऱ्याचा तडका देणार आहे, नाही दिला तरी चालेल. आणि चटणी वगैरे आपल्याला गरम पण नाही, गरम करायची नाही आहे. तर कशी वाटली माझी ही चटणीची रेसिपी? आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. हे पहा इथे आपल्याला जिऱ्याचा तडका द्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.